नमस्कार, मी वैभव छाया. आजवर देशाच्या इतिहासात कधीही न घडलेली अतिशय संतापजनक आणि दुर्दैवी घटना घडलेली आहे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या मालवण इथला पुतळा आज कोसळला. आजपर्यंत देशात महानायकांचे पुतळे तोडले जात होते, त्यांना काळं फासलं जात होतं, शाईनं बरबटवलं जात होतं. हा राग, हा असा द्वेष बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, संत रविदासांच्या पुतळ्यावर खूप निघालाय. अगदी पुतळ्यांचे डोके धडावेगळे करण्याचे प्रकारही अनेकदा घडलेत. त्यानंतर महाराष्ट्र आणि त्या त्या राज्यांनी दिवसभराचा बंद देखील अनुभवला होता. या विटंबनेपासून आजपर्यंत छत्रपतींचा पुतळा अस्पृश्य होता. कारण छत्रपतींसाठीची प्रीती, आदर, सन्मान आणि कृतज्ञ भाव सर्वच बहुजन जातीत आहे, सर्वच धर्मांमध्ये आहे. शिवाजी या नावापुढं तेहतीस कोटी देवांची फलटण बाद होते असं प्रबोधनकारांनी म्हटलं होतं ते उगाच नाही. आणि आज त्या छत्रपतींच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची दुर्दैवी घटना महाराष्ट्रात घडली आहे. मी या घटनेला विटंबना का म्हणतोय ते तुम्हाला सविस्तरपणे सांगेनच, पण त्याआधी नेमकी घटना काय घडली ते जरा उलगडून पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला पुतळा कोसळल्यानंतर राजकीय वातावरण तापलेलं आहे. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते वर्षभरापूर्वीच नौदल दिनाचं औचित्य साधून या पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं.
नरेंद्र मोदी ने महाराष्ट्र के सिंधुदुर्ग में छत्रपति शिवाजी महाराज की मूर्ति का अनावरण किया.
आता या पुतळ्याची माहिती देताना हा पुतळा नौदलाने उभारला असून त्याच्या देखभालीचं कामही त्यांच्याकडेच होतं असं सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी म्हटलंय.
इसके साथ ही प्रधानमंत्री की नौसेना दिवस के कार्यक्रम में।
विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना या प्रकरणावरून धारेवर धरलं असून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाचीच तोडफोड केली आहे. तर सुप्रिया सुळे यांनी कॉन्ट्रॅक्टर हा ठाणे जिल्ह्यातील असून त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडेच बोट दाखवलंय. शिवरायांचा हा पुतळा नौदलाच्या अखत्यारीत येतो, त्यांनीच या पुतळ्याची उभारणी केली होती. या संदर्भात मेसर्स आर्टिस्ट्री नावाच्या कंत्राटीला काम देण्यात आलं होतं. जयदीप आपटे हे या कंपनीचे प्रोप्रायटर आहेत, तर केतन पाटील स्ट्रक्चरल कन्सल्टंट म्हणून काम पाहत होते. या प्रकरणी संबंधितावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण मालवण पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. हा तर सगळा दुर्घटनेनंतरचा फार्स झाला, पण पण मुळातच आकारहीन आणि शिल्पशास्त्राच्या कोणत्याही नियमांना अनुसरून नसलेला आणि अत्यंत बेजबाबदारपणे तयार करण्यात आलेला पुतळा जेव्हा स्थापन झाला तेव्हापासून त्याच्या डिझाईन संदर्भात अनेक नामवंत शिल्पकारांनी खंत व्यक्त केली होती. अनेकांनी तशी पंतप्रधानांना पत्र लिहून मागणीही केली होती. अशी मागणी करणाऱ्यांमध्ये संभाजीराजे भोसले देखील होते. जयदीप आपटे हा चोवीस वर्षाचा युवक कल्याण शहराचा आहे. इतक्या कमी वयात कमी अनुभव असतानाही असं मोठं काम मिळणं म्हणजे थेट मुख्यमंत्र्यांची किंवा त्यांच्या सुपुत्र असलेल्या खासदार महोदयांची मर्जी असल्याशिवाय मिळणं शक्य नाही. किंवा आपण असं गृहीत धरूयात की ज्या सनातन प्रभातमध्ये जयदीप आपटेचं गुणगान गायलं गेलं होतं त्यावरून तरी इतकं पक्कं आहे की जयदीप आपटे हा पोरगा बैठकीचा पक्का असावा. त्याशिवाय इतकं मोठं काम हाती मिळणार होतं का ते तुम्हीच ठरवा.
फेवरेटिझमच्या नादात आपण शिवरायांची बदनामी आणि विटंबना करून बसलो आहोत हे कधी कळणार हे फक्त देवच जाणे. हा तोच सनातन प्रभात आहे ज्यात नरेंद्र दाभोळकर, कॉम्रेड गोविंद पानसरे, कलबुर्गी, गौरी लंकेश यांना कठोर साधनेची शिक्षा सुनावली जायची आणि नंतर एकेकाची निर्घृण हत्या झालेली आहे. अशा पत्रांमध्ये आपटेचं गुणगान आहे. शहाण्याला शब्दात कळतं म्हणून मी फार बोलणं उचित होणार नाही. आज घडीला सर्वच जण हा शिवरायांचा अपमान आहे असं का म्हणतायत हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. त्याचं उत्तर मी तुम्हाला देतो, पण त्याआधी एक गोष्ट सांगतो. ती मला एका निवृत्त सनदी अधिकाऱ्यानं सांगितली होती. ते मला म्हणाले होते, वैभव, मी कॉर्पोरेट लेक्चर्स घेतो, मोटिवेशनल लेक्चर्स घेतो, जगभरातील अनेक माणसं माझ्या संपर्कात असतात. चीनमधली माणसं प्रचंड मेहनती आहेत, ती पैशाला चिकट आहेत, पण काम अतिवेगात करतात आणि पूर्ण देखील करतात. बांगलादेशी थोडे किरकिरे आहेत, तापट आहेत, पण काम वेळेवर पूर्ण करून देतात. पाकिस्तानी खूप सुबक काम करतात, पण त्यांना धंदा कळत नाही, त्यांना स्वतःच्या श्रमाचं मोल देखील कळत नाही. ते सर बोलत होते, पण त्यांनी भारतीयांचा विषय काढला नाही. मी बळच विचारलं तर ते म्हणाले, भारतीयांची इमेज परदेशी लोकांसमोर चांगली नाही, ते जुगाडूपणा करतात. भारतीयांच्या कामात जसा जुगाडूपणा असतो, पण फिनिशिंग मात्र काही नसते. कधीही कोणतंही इंडियन प्रोडक्ट डिझाईन वाईज कम्प्लीटच नसतं. नेहमी कशात ना कशात ते फाळका मारणारच, कुठे ना कुठेतरी काट मारणारच. ब्रिज बनवताना सिमेंटमध्ये, रेती आणताना रेतीमध्ये काट मारतील, कोळसा सप्लाय करताना कोळसा पाण्यात भिजवूनच सप्लाय करतील. ही अशी आपली ओळख आणि वृत्ती. याच वृत्तीला जागत आपण हा पुतळा देखील उभारल्याचं वरकरणी स्पष्ट होतं. हा पुतळा उभा करताना अक्षम्य पातळीवरचा हलगर्जीपणा झालेला आहे. मी जसं मगाशी सांगितलं तसं चौथऱ्यावरून कोसळून अनेक तुकडे होऊन छिन्नविछिन्न अवस्थेत चिखलानं माखलेल्या पुतळ्याचे अवशेष खरंच पाहवत नाहीयेत. सोशल मीडियावर अनेकांनी ते फोटो ब्लर करून टाकलेत. इतरांनाही तसं ब्लर करण्याची विनंती करत आहेत. मी माझ्या जे जे महाविद्यालयातील काही सहकारी मित्रांशी बोललो, काही शिल्पकार मित्रांशी बोललो, तेव्हा त्यांनी एक गोष्ट स्पष्ट सांगितली की अगदी ब्रॉन्झचा पुतळा असला किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसचा पुतळा जरी असला तरी तो कोसळल्यावर त्याचे इतके तुकडे होत नाहीत. हा एकतर थ्री डी प्रिंटिंगमध्ये बनवलेला असू शकतो किंवा वेगवेगळे पार्ट बनवून त्यांना वेल्डिंग मारून थूकपट्टीचं काम केलेलं असू शकतं. लक्षात घ्या, त्यांनी शब्द वापरलाय थूकपट्टीचं. मला व्हिडिओ एडिटिंग अजून तरी नीटसं जमत नाही, नाहीतर दाखवलं असतं व्हिडिओमध्येच वेगवेगळे कट करून की काय काय पद्धतीचं थूकपट्टी लावायचं काम या सनातनी आपटे महाशयानं केलेलं आहे. या पुतळ्यात अनेक ठिकाणी सांधे जोडावे तसंच जोडकाम केलेलं आहे. पुतळ्याचे जिथे जिथे तुकडे पडलेत किंवा पुतळा ज्या ज्या ठिकाणी तुटला आहे तिथला गेज अगदी कागदीपत्रा असतो ना त्या जाडीचा आहे. ही थूकपट्टी आहे. इथं कॉस्ट कटिंग आहे. थ्री डी प्रिंटिंगचा वापर करून पुतळा बनवल्याचं स्वतः आपटेंनीच कबूल केलेलं आहे.
याहून एक मोठी जुगाडू गोष्ट आता आपण पाहूयात आणि ती आहे आपल्या मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. आपल्या आत्ताचे मुख्यमंत्री प्रश्न विचारला की भाबडेपणानं बोलून मोकळे होऊन जातात. पण आपल्या आत्ताचे उपमुख्यमंत्री जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा म्हणायचे की माझा अभ्यास चालू आहे. शिंदे साहेबांनी ते आत्मसात केलं पाहिजे. त्यांनी बदलापूर प्रकरणात मारलेली फास्ट ट्रॅकवरच्या फाशीची थाप चक्क उघडी पडली आणि ती त्यांच्या पक्षानेच उघडी पाडली. तर आज ते म्हणालेत की ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे पुतळा पडलाय. पण खरं सांगू, तुम्ही मोबाईलमध्ये एकदा जरा गुगल करून पहा, टुडेज वेदर इन मालवण असं कीवर्ड टाका, तुम्हाला सव्वीस तारखेचं वातावरण ताशी चोवीस ते अठ्ठावीस किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांचाच डेटा दाखवेल. बहुधा मुख्यमंत्र्यांच्या या विधानाची दखल त्या तेहतीस देशांनी घेतली नसावी म्हणून गुगलला त्यानुसार वाऱ्यांचा वेग अपडेट करता आला नसावा. पण तुम्हाला एक सांगतो, एखादं कॉन्क्रीटचं बेस असलेलं स्ट्रक्चर कोसळायला किंवा कोणताही पुतळा कोसळायला पंचेचाळीस किलोमीटर प्रति तासाचा वारा म्हणजे अतिसामान्यच. नाहीतर गेटवेवरचा शिवरायांचा पुतळा कधीच कोसळला असता. फयान, निसर्ग, तोक्ते यासारखी किती किती मोठी वादळं आली, कधी पुतळे तुटून पडल्याचं तुम्ही ऐकलं किंवा पाहिलंय का? नाही ना? म्हणून हा भ्रष्टाचार आहे तकलादू बांधकामाचा, तोही शिवरायांच्या पुतळ्याचा. म्हणून ही शिवरायांची विटंबना आहे, कारण ते शिवरायांचं स्मारकच होतं. पुतळ्यांच्या रूपानं असलेल्या स्मारकांचं काय महत्त्व असतं ते मी तुम्हाला मायावतींच्या उदाहरणातून सांगतो. मायावतींनी बांधलेले पार्क पूर्ण व्हायला चार वर्ष लागले. तब्बल हजाराच्या आसपास पुतळे आहेत. सहाशे एकरच्या परिसरात बारा ग्रंथालयं आहेत, तेवढ्याच बागा आहेत. इतिहासाच्या खाणाखुण्या नीट जपल्यात. लखनौसोबत युपीला त्यांनी नवीन सौंदर्यदृष्टी दिली, टुरिझम वाढवलं. बाबासाहेब, बुद्ध, शाहूंच्या नावाने जिल्हे, रुग्णालयं त्यांनी स्थापन केली. बुद्धाच्या पाऊलखुणा अधिक जतन करून हा इतिहास जपला. मी स्वतः ते चारही खंड पाहिलेत. ज्या खात्याने ते बांधले त्या खात्याचे कॅबिनेट मिनिस्टर जे आता भिक्खू आहेत त्यांच्याशी असलेल्या मैत्रीमुळे आकडेही मला ठाऊक आहेत. सहाशे एकर, बहात्तर कंत्राटदार, सहाशे एकाहत्तर कोटींचा खर्च, सव्वा चार वर्षांचा कालावधी, सरकारची मालकी पूर्ण, बरं का, पूर्ण सरकारची मालकी, दगडांचं बांधकाम, सव्वा चार वर्ष स्थानिकांना पूर्ण वेळ रोजगार, चारही खंड एकमेकांशी जोडताना बांधलेले हायवेज नऊ वर्षानंतरही आज सुस्थितीत आहेत. कोणतेही परदेशी लोक नव्हते, पूर्णपणे देशातील लोकांनीच तो बांधलेला प्रकल्प होता. अगदी दगड फोडणाऱ्या वडाऱ्यांनी केलेलं ते काम आहे. पूर्ण वेळ रोजगार, इंटरनॅशनल क्वालिटीचा बुद्धा स्प्रिंट सर्किट, जागोजागी फुले शाहू आंबेडकरांचे पुतळे, ग्रंथालय, शाळा आणि या सर्वांना जोडणारे रस्ते मायावतींच्या कार्यकाळात तयार झालेत.
आणि तुम्हाला सांगू, यातलं एकही शिल्प अजूनही खराब झालेलं नाहीये, ते अतिशय चांगल्या स्थितीत आहे. पण त्याच्या अगदी विरुद्ध गुजरातमध्ये उभारण्यात आलेल्या पटेलांच्या पुतळ्याच्या तक्रारी आपण सतत ऐकतच असतो. सरदार पुतळा हा जी रक्कम ठरवली होती त्याच्या चौपट किमतीला बनवला आणि तोही चीनच्या कंपनीकडून. ते सोडा, यांनी संसद बांधली तर पहिल्या पावसातच ती गळायला लागली. यांनी एअरपोर्टवर सुशोभीकरण केलं तर ते एअरपोर्टलाही धडाधड दुर्घटनाग्रस्त व्हायला लागलेले आहेत. टनल बांधल्या तर त्यात पाणी जमायला लागले. यांनी ब्रिज बांधले तर ते पहिल्या पावसात कोसळून शेकडो जीव प्राणाला मुकलेत. रस्ते बांधले तर ते पहिल्या पावसात वाहून गेलेले आहेत. एव्हाना I T sale active झालेली आहे. त्यांनी सगळी जबाबदारी नौदलावर टाकून सरकारी यंत्रणांना क्लीन चिट देण्याची सोशल मीडिया ट्रायल चालू केलेली आहे. आता फक्त आपण I T सेलवाल्यांचे एक एक तर्क आणि खोटे प्रचार ऐकत राहायचं. चारशे वर्षांपूर्वीचा किल्ला आजही धडधाकट उभा आहे. सदुसष्ट वर्षांपूर्वीचा प्रतापगडावरचा पुतळा आजही धडधाकट उभा आहे. पण आठ महिन्यांपूर्वीचा केवळ निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून उभा केलेला पुतळा कोसळला. ज्या राज्यात लहानग्या मुलीवर लैंगिक अत्याचार घडतात तिथे महाराजांचा पुतळा पडणं ही फार काही मोठी गोष्ट नाही, बरोबर ना? शिवशाहीच्या नावानं मतं मागणाऱ्यांना शिवरायांच्या पुतळ्याच्या कामातही प्रामाणिकपणा जपता येत नाही, याहून मोठं दुर्दैव ते काय असावं. याबाबत राजू परुळेकरांनी खूप भारी म्हटलं आणि माझंही तेच मत आहे की थ्री डी प्रिंटरने प्रिंट केलेला पुतळा मान्सूनच्या तुफानासमोर टिकेल असे ज्यांना वाटले असावे त्या सर्व हिंदुत्ववादीच होते, कुशल अभियंते नव्हते. लक्षात घ्या, ते सर्व हिंदुत्ववादी होते, कुशल अभियंते नव्हते. सुज्ञ नागरिक हो, शहाण्याला शब्दाचं सांगणं पुरेसं असतं. महाराजांच्या पुतळ्याच्या या विटंबनेला कोणत्याही प्रकारे अस्मितेचे स्वरूप देऊन सामाजिक सौहार्द बिघडेल असं कोणतंही वर्तन आपण करायला नको. ते आपल्या शिवप्रेमी म्हणून आपल्याला असल्या परंपरेला निश्चितच सन्मानजनक नाही. योग्य वेळी तुमचं बोटच या सर्व भ्रष्टाचाराला उत्तर देण्यासाठी सक्षम आहे. जय भीम, जय शिवराय. हा व्हिडिओ तुम्हाला योग्य वाटला असेल, आवडला असेल तर सर्वांपर्यंत जरूर शेअर करा आणि सर्वत्र शांतता राखली जाईल यासाठी प्रयत्न करूयात. जय महाराष्ट्र.
मोदी की गारंटी,
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
मोदी की गारंटी,
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
मोदी की गारंटी,
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
मोदी की गारंटी,
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
मोदी की गारंटी.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.